चांदूर बाजार बोर्डी नाला प्रकल्प उपविभाग कार्यालय वाऱ्यावर, कामकाजाच्या वेळी झोपण्याची व्यवस्था, तर सहाय्यक अभियंता यांच्यासह कर्मचारी दांडी मारतात. चांदूर बाजार बोर्डी नाला प्रकल्प उपविभाग क्रमांक 1 कार्यालय वाऱ्यावर असून शेतकऱ्यांच्या व सर्वसामान्यांच्या कामाला रोख लागली आहे. 5 दिवसांचा आठवडा होऊनही कामकाजाच्या वेळी कार्यालयात अनेक जण दांडी मारतात. चांदूर बाजार येथील बेलोरा रोड संत जगनाडे महाराज मंदिराच्या मागे स्थित असलेलं बोर्डी नाला प्रकल्प कार्यालय असून त्यात दुपारनंतर अनेक टेबलवरील कर्मचारी गायब असतात. शासकीय कर्मचाऱ्यांना 5 दिवस कामकाजाचे करण्यात आले असूनही अनेक जण कामाऐवजी बाहेरच असतात, तर काही कर्मचारी कामकाजाच्या वेळी बिअरबारमध्ये बसतात व याबाबत माहिती घेतली असता सकाळी येताना अनेक जण उशिरा येतात, तर दुपारी बाहेर गेलेले अनेक कर्मचारी दुसऱ्या दिवशीच कार्यालयात येत असल्याचे समजले. यासह सहाय्यक अभियंता मावळे सुद्धा दांडी मारतात. मुख्यालयीन राहता ते अमरावती किंवा नेरपिंपळाई येथून ये जा करतात. त्यामुळे शासनाची शुद्ध फसवणूक देखील होत आहे व त्यांचे कार्यालयावर नियंत्रण नसल्याचं चित्र दिसत आहे. VARHAD MAZA news, Chandur Bazar.